चांगलं बोलत होतो ना, मग फुगायची काय गरज होती का? हा.
रोज सकाळी नाश्ता करताना माझे व्लॉग बघत असतात त्या. धरा, खा बटाटा. व्हिडिओ पकडायला कोणी नव्हतं म्हणून मी तो डब्बा ठेवला आणि त्याच्या मोबाईल ठेवला त्याच्यावर, त्याच्या बॅक साईडला कप ठेवला.
नको नाही.
काय बाई.
हो, पण नाही निघलं पाहिजे.
Hi guys, welcome to my channel. So आजचा व्लॉग आहे संडे स्पेशल. घरी मी काय काय करते हे तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या नवऱ्याला डॉक्टरने आराम करायला सांगितलं आहे, तर तो आराम करता करता मला किती त्रास देतोय, किती माझी कामं वाढवतोय, हे सगळं ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारं प्रेम द्या आणि आजचा मेनू काय आहे हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. So keep watching, keep loving. धरा, खा बटाटा.
कसं?
आता कसा खाऊ तुम्हीच बघा, तुम्हीच घेऊन आले ना. गोड आहे नक्की. असं छातीवर झोपून झोपून छाती दुखून घेणार आहे.
अरे, पाय दुखतोय बसल्यावर.
मग स्टडी टेबल घ्यायचा का मग?
ऑफिसला जायचं.
ऑफिसला जायचे, जा. ते बघा पसारा माझ्या नवऱ्याचा. ते बघा विंडोच्या तिथं काय केलंय. अं, पडदा नाहीये तर अं, काय लावलंय? ब्लँकेट लावलंय. घराचा सगळा सत्यानाश करून टाकला तो, पसारा सगळा सगळा करून ठेवलाय. ऑफिसलाच परवडतो रे बाबा तुला, बरोबर आहे. ऑफिसला बोलवतात ते, माहिती आहे का? कळलं का? त्या डॉक्टरला काय काम नाही. डॉक्टरने सांगितलंय आराम कर, गाडी चालवू नको, जास्त पायाला ताण देऊ नको.
नाही तर नस फाटल म्हणून सांगितलं.
हा, नाहीतर नस फाटल आणि इथं बायकोला काय त्रास होतोय ते होऊ दे. ऑफिसलाच जातो बाबा, तिकडंच चांगला आहेस.
अरे, ऑफिसला जायला पण गाडी चालवता आली पाहिजे ना.
नका चालवू मग, हेलिकॉप्टर बोलवा तुम्ही तुमच्यासाठी.
चांगलं बोलत होतो ना, फुगायची गरज होती का? तसेच फुगत राहा. आणि ते सुरी जरा ना जिभेवर चालव. हम्म. बघू नको, सूर्यावर चालू.
हात घेशील कापून रागा रागात.
कापू दे माझा कापला तर तुम्हाला काही फरक पडणार आहे? हात कापू नाही तर तिकडे जीभ कापू माझी. नाही, जीभ कापल्यावर बरं चांगला वाटेल तुम्हाला.
हा मग हा ना.
हा, चावला मला सांगते रिटर्न. म्हणजे ती काही येडी आहे काही? एक दिवस मला सुट्टी असती, मी बोलते तुमच्या बरोबर, इथं मुका बडबड करते बसले तर.
काहीच एवढी.
मी बोलायचं का नाही तुमच्यासोबत? मला तसं सांगा एकदाच की तू बोलू नको माझ्यासोबत, मला काही तुझ्यासोबत बोलायचं नाही.
हम्म.
तोंडाला चिकट टेप लावायला.
माझा कामाचा टायमिंग आहे चार पाच नंतर ना माझ्याशी बोल. कामाचा टाईम आहे सध्या माझा.
टॅगिंग करता करता एक शब्द हा नाही पण नाही बोलू शकत काय तुम्ही?
नाही बोलू शकत.
आम्हाला काही कामच नसतात ना, आम्ही मोकळेच असतो.
हा, मोकळेच असतंय.
बोलू नका मग माझ्यासमोर.
हा, मी कुठं बोलायला लागलो? तूच बोलायला लागली.
कशाला आले मग?
दिवसभर गप बसायचं, तोंडातनं एक शब्द नाही निघाला पाहिजे.
हम्म.
ऊ पण नाही निघालं पाहिजे.
हम्म.
ऊ पण निघालं नाही पाहिजे.
हम्म.
हा, ते पण नाही निघालं पाहिजे. बंद, आवाज बंद.
हम्म.
हा, बडबड नाही करायची.
हम्म.
पाच वाजेपर्यंत बडबड करायची नाही, नाहीतर घराच्या बाहेर हो. हो, घराच्या बाहेर.
हम्म. हम्म.
तू निघ, तू निघ, मी नाही निघणार.
हम्म. हम्म. हम्म.
हा, मग बस शांत ग.
हम्म. हम्म. चिकटपट्टी लावली होती माझ्या तोंडाला, मी बोड बडबड करत होते तर. अरे बोके सगळा लिपस्टिक निघली माझी. बरे झाले, मेकअप खराब केला. रीलचा व्हिडिओ लय भारी बनवलाय आम्ही. आम्ही ना कधी असं प्लॅन करून बनवत नाही व्हिडिओ. आम्ही जे जे नॉर्मली जे करत असतो ना बालिश चाळे, तसं आहे तसं शूट करतो आणि टाकत असतो. <laughs> तर आता मस्त व्लॉग, सॉरी मस्त रील पण येणार आहे. ती चिकटपट्टी लावलेली असेल तर चला गाईज, मी आता बनवतीये बटाट्याची भाजी, जी की आहे माझ्या नवऱ्याची फेवरेट, जी की माझी बिलकुल फेवरेट नाही आहे, पण काय करणार, बनवायला लागतीये. नवराचा काय म्हणतात ते, नवराचे काय रे म्हणतात रे, नवऱ्याचा सर आखो पर असं असतं ना काहीतरी, जाऊ दे मरू दे. तर ना त्यांना येल्लो कलरची बटाट्याची सुकी भाजी आवडते, तर ती बनवते मी. चपाती आणि श्रीखंडचा बेत केला आहे. तर मस्त आता बटाट्याची भाजी चालू केली करते बनवायला. त्याच्यात मस्त आम्ही भांडणं पण करून मोकळं झालो. आणि मला लय राग आला होता, मी बोलती आणि तो बोलतच नव्हता. फ्रीजचा ना ते असतं ना डिफ्रोजनचा तिथला तो दरवाजा, तो तुटून पडला आणि खूप दिवस झाले तुटून पडलेला आहे तो. आज बदकन पडला, फ्रीज उघडला आणि तो पडला. मला लय राग आला होता, कधी बसवून कधी बसवून, किती वेळा बोलले तुला बसव बसव, तरी तो बन त्याने बसवलं नाही. आता पडला पण तरी काही बोलला नाही. त्याच्यामुळं मी जरा रागाच्या मूडमध्ये गेले होते, बोललेच नाही, फुगून बसले होते. तर हे घेतलेत आपण बटाटे शिजवून आणि कापून, कांदा, मिरची, कोथिंबीर. आता बनवूया भाजी.
हाय गाईज, सो मी घेतली नवीन कढई नॉनस्टिकवाली. तर ही खूप दिवस झालं मला घ्यायची होती आणि माझ्या कढाया खराब झालेल्या आहेत, <coughs> कारण मी जास्त जोर देऊन घासत नाही आणि त्याचं कारण पण आहे का जोर देता येत नाही, माझा हात दुखतोय, तुम्हाला माहिती, मी याच्या आधी दोन दोन ब्लॉगमध्ये सांगितलंय. तर मी फायनली घेतली नवीन कढई आणि मी हिला बिलकुल खराब होऊन देणार नाही. तुम्ही लक्ष ठेवा, माझ्याकडे खराब झाली तर मला सांगा की खराब झाली आहे. तर फायनली हिचं उद्घाटन करते मी भाजी बनवायला. ॲक्च्युली मला पुरी बनवायची होती, बट तेलकट नाही खायचं, मग चपाती बनवतीये आणि कुकरच्या शिट्टी वाजणार आहे आता. मी माझ्यासाठी डाळ करतीये, वरण करायचं आहे मला, because I am not a potato lover. Yes, शिट्टी मारतोय, शिट्टी मारतोय आधी कुकर मला, त्याला सांगा काहीतरी समजून. ऐकलं वाटतं तुमचं. तर चला आता आपण करूया भाजी. मस्त कांदा मिरची सगळं मी कापून घेतलंय, पटकन झटपट होणारी भाजी. तशी भारी आहे बरं का, आवडीची असली पाहिजे, पण मला नाही आवडत. अरे गप. तर आपण टाकलंय जिरं मोहरी, थोडासा कढीपत्ता आणि त्याच्यात टाकणारे कांदा. तर हा जो बाजूला डब्बा ठेवलाय आणि बाजूला जो कप फुटलाय तो माझ्या पराक्रमामुळे फुटला गेलाय. व्हिडिओ पकडायला कोणी नव्हतं म्हणून मी तो डब्बा ठेवला आणि त्याच्या मोबाईल ठेवला त्याच्यावर, त्याच्या बॅक साईडला कप ठेवला, मोबाईल हल्ला आणि कप पडला, फुटला कप. स्वाहा. कांदा भाजतोय, काय करू आता, आधी नाहीये व्हिडिओ पकडायला. लय कामाचा आहे माझा नवरा माहिती आहे का, पण ऑफिस टाइमला काही करू शकत नाही ना. तर मला एक कमेंट आली होती की दादा कुठे इन्फोसिसमध्ये आहे का, तर इन्फोसिसमध्ये नाही आहे तो. तो एक स्पोर्ट कंपनी आहे, त्याच्यामध्ये स्पोर्ट ॲनालिस्ट म्हणून जॉब करतो. त्याचं एम पेड झालेलं आहे पोस्टमध्ये, सॉरी स्पोर्टमध्ये मास्टर डिग्री. सेटअप पण पडतोय सारखा सारखा, त्याची पण माझ्याबरोबर दुश्मनी आहे. थांबा लाईट लावते. आता गोरी दिसतीये ना, इकडून काळी दिसतीये. एकटीच बडबड करते, आता काय करणार.
तर मिरची टाकली, हळद टाकते. आधी हळद संपली,
काय? पॅकेट असेल नाही का?
पॅकेटला मारा गोळी. आपण गावाला गेल्यावर आणणार होतो ना हळद,
तूच बोलली होती ना.
विसरले ना राव. माझ्या मम्मीने एवढी मोठी हळद बनवून ठेवलेली आहे, घरची हळद बनवते मम्मी. आणि बिचारी बरंच विचारात असते, हे न्यायचं का ते न्यायचं का, तिला तरी काय म्हणायचं. माझंच लक्ष जागेवर नसतं. बिलकुल संसारिक पोरगी नाही मी, तुम्हाला सांगून ठेवते. लक्षातच येत नाही काही, नुसतं व्हिडिओ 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 काढत बसलेली असते. इतक्या जितक्या वेळा मी घरी जाते तितक्या वेळा नुसते मी व्हिडिओमध्ये असते, माहिती का तुम्हाला. आणि खास मी व्हिडिओ काढण्यासाठीच जाते माझ्या गावाला, कारण तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतात गावाकडचे व्लॉग म्हणून. आणि मम्मीच्या हातचं खायला प्यायला भेटतं छान छान, काय करणार हो ना.
वास यायला ठेवलंय का हे?
काय वासायला ठेवलंय का?
वाचायला नाही, वास यायला.
वासायला टाकून द्या ना मग.
हा, तेवढंच काम असतं.
आले कुटकुट करायला, जा तिकडं काम करा तुम्ही तुमचं.
कवा ठेवलंय काय माहिती.
हा कधी ठेवलंय काय माहिती, जसं तुम्हाला माहीतच नाही. दोन महिने झाले त्याला ठेवून.
हा.
सगळा बटाटा टाकू का, का थोडा खायचा आहे प्लेन?
प्लेन राहू दे थोडा.
राहू दे ना.
हा. बरं केलंय सेटअप.
काय करायचं, आडला ही गाढवाचे पाय धरून.
कढई घेतली तसली की त्याच्यामध्ये ते नीट हे होत बी नाही.
कढईला नाव नाही ठेवायचं, जा काम करा. माझी फेवरेट कढई किती दिवस मला पाहिजे होती ती.
हा, पाहिजे होती.
काल जी तिखट भाजी झाली होती, आज पण तिखट करेल, कळलं ना?
खाणारच नाही.
खाणारच नाही, नको रे बाबा खा रे, आधीच तब्येत बारीक होत चालली बाबा. माझ्या नावाने लोक नाव फोडत, काय खळे फोडतात ते, नवऱ्याला खायला देत नाही म्हणून. आता त्यांना काय माहिती काय आहे त्याचा प्रॉब्लेम.
हम्म.
नुसतं टेन्शन घ्यायचं, खायचं प्यायचं नाही वेळेत. नुसतं ऑफिसला जात होता तो, त्यांची ड्युटी दुपारची होती, तर एक वाजता जायचे ऑफिसला, सकाळी नाश्ता करायचे, एक वाजता जेवायचा नाही जायच्या आधी, डायरेक्ट रात्री आठ वाजता जेवतोय. मध्ये ब्रेक असला तरी खात नव्हता. काय कसलं टेन्शन घेतो बाबाला, काय टेन्शन येतं इथे, मला त्रास देतो. आणि दुसऱ्याला टेन्शन येत नाही तुझी अशी तब्येत बघून.
कशाला घ्यायचं?
कशाला घ्यायचं म्हणजे?
कोणी सांगितलं?
आता गावाला जाऊ दे आपण, कसे चार लोक बोलणार आहे बघा तुमच्या गावाला गेल्यावर.
कोण जाणार आहे?
आधी किती, आधीची तब्येत किती खराब झाली, आधीची तब्येत किती खराब झाली.
कोण जाणार आहे? मी नाही जाणार. तू तू जा बस बस बसून देतो जा.
हा, मी जाईन.
मी नाही जात बसून.
मला बघायची यात्रा.
जाऊन बघून ये, जा तुझं तू.
जाईन मी.
हा.
बघा ना माझी भाजी
छान झाली रे.
छान झाली ना?
हा.
मला पण भारी वाटतंय, पण मी माझ्यासाठी डाळ टाकलीये.
हम्म. बरं झालं, मग त्याला हात लावू नको.
<laughs> खाणार आहे मी. अशी कशी सोडेल, अशी कशी सोडेल?
कशाला? नाही खायची.
मस्त टेस्टी वाटतीये.
हा. काय माहिती आज पाय लयच दुखायला लागला रे.
ये तुम्ही तसं पडून झोपू नका, तुम्हाला म्हणतेय मी, पाय सोडून बसा. तिथं पायाखाली काहीतरी घ्या.
अरे
पेन किलर खा ना.
कशामुळे दुखायला लागलं काय माहिती, खाल्ल्यात तरी दुखतोय.
मेडिकल मधून आणा, तो डॉक्टर कमी पावरचा देत असेल.
काय माहिती, कामाला काम करायचंय, पेन किलर हाय पॉवर खाल्ले तर झोप येईल.
तुमचं मोठं दुखणं आहे, पेन किलर गोळ्या खाल्ल्या का झोप येते, पोट दुखतं, आणि नाही खाल्ल्या की पाय दुखतंय.
हा.
काय करू सांगा आता?
हम्म. काय नको करू.
लवकर उरकवा त्याचा कार्यक्रम, कळलं का?
हम्म. बर.
तर मंडळी, ही झाली आहे आपली बटाट्याची मस्त भाजी तयार. आता वरण बनवू आपण. हा, मी हा हे उन्हातलं घेतलं कारण हे मला हलवतच येत नाही, नुसता शो पीस आहे. ओके, ते जाऊ द्या. हे आता मी वरण शिजवून घेतलंय आणि बटाट्याची भाजी झाली, आता चपातीन वरण करणार आहे. सो गाईज, आपलं वरण सुद्धा रेडी झालंय मस्त. गाईज, आपली चपाती पण झाली आहे रेडी, मस्त मस्त.
काय बघायला लागली का?
तुमचा मोबाईल
का?
याच्यामध्ये लय भारी काय काय आहे माहिती आहे का तुम्हाला?
काय आहे?
अं, <laughs> विजू दादाने चॅटिंग केली ना तुमच्या बरोबर, ते बघतीये.
हा. अरे बापरे.
हे बघा गाईज, काकू आहेत आमच्या विजू दादाची मम्मी. रोज सकाळी नाश्ता करताना माझे व्लॉग बघत असतात त्या. तर दादाने काकूंचा नकळत व्हिडिओ काढून पाठवलाय आणि माझ्या नवऱ्याने मला सकाळ सकाळ दाखवलंय की हे बघ, सकाळी नाश्त्याच्या वेळेस माझ्या मम्मीचं काय काम असतंय. <laughs> काकू, thank you so much, thank you, thank you so much. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या, असेच माझे व्लॉग रोज रोज बघा आणि तुमच्या लेकीवर असंच प्रेम राहू द्या तुमचं. मला खूप छान वाटलं काकू माझे रोज व्लॉग बघतात हे ऐकून.
हा.
आणि आपण सोलापूरला गेले का काकूंना भेटायला जाऊ काय?
बर बर.
काकूंना पण व्लॉगमध्ये घेऊ, तुम्हाला दाखवेन गाईज मी कुठल्या काकू आहेत त्या ज्या माझे रोज व्लॉग बघतात ते.
हम्म.
आणि त्यांच्याबरोबर माझं त्यांच्याबरोबर खूप छान पटतं. आणि जेव्हा मी पहिल्यांदा भेटलो होतो ना, तेव्हा मी काकूंना लुडो खेळायला शिकवलं होतं. <laughs> हा, त्यामुळे आमचं बॉन्डिंग खूप छान आहे. आणि मला नव्हतं माहिती की त्या बघत असतील माझे व्लॉग, पण पूर्ण ब्लॉग पण बघतात, रील पण बघतात, इन्स्टाला फॉलो केलंय, यूट्यूबला सबस्क्राईब केलंय.
हा.
हे सगळं विजू दादामुळं झालंय माहिती आहे का?
हा का? बर.
कारण आहे ना, विजू दादा प्रत्येकाला त्याच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये सगळ्यांना माझी I D दाखवतो, फॉलो करायला सांगतो, सबस्क्राईब करायला सांगतो आणि सांगतो की माझी दीदी आहे, खूप छान व्हिडिओ बनवते. तर thank you Viju दादा.
हे तर thank you म्हण, तिथं आता झाडू पडते त्याला.
<laughs> काकूंचं तोंड दिसलंय का? काकू काय झाडू बिडू नाही मारणार
आ दिस दिसलंय का नाही दिसलंय ते माहिती नाही, पण विजूची आरती निघणार आहे आता.
का? का आरती निघेल. चांगलं काम केलंय दादाने, thank you दादा. काकू मारू नका दादाला. <laughs> तर गाईज या जेवायला.
हम्म, या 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 आणि जोड्याने हाणून लावा तिला.
का
असला स्वयंपाक केलाय म्हणून.
कसला स्वयंपाक केलाय? खाऊन बघा.
खाऊन बघा, काय खाऊन बघा, ते चपात्या बघ कशा बनवल्यात.
असं बोलू नका, काकू व्हिडिओ बघतात माझे, गप्प बसा.
हा,
<laughs> काकूंना पण माहिती आहे आपली पोरगी काय गुणाची नाही का?
ना का, बरोबर.
<laughs> हा असू दे असू दे, बरोबर कळलं ना?
हम्म. ते पाप बिचारे विजा माझ्यासोबत बोलायचं बंद करल, माहिती का?
का दादा म्हंटल होता काय दाखवू नको बोलू नको काही? मग हा हा हा
नाही, पहिला व्हिडिओ पाठवला त्यानं फक्त टीव्हीचा. मी म्हणलं काकूचा पाठव. मग मला म्हणतो नको रे बाबा, मम्मीलाच ती.
हा लाजती होय.
हा.
बरं आपण ना सोलापूरला गेलो का ना न कळत व्हिडिओ काढा काकून बरोबरचा.
हा.
जर त्यांना कळलं ना व्हिडिओ काढतोय तर त्या काय करतील, नको बोलतील, नाही तर निघून जातील.
हम्म. चालतं चालतं, वहिनींना पण घेऊ.
हा वहिनींना घेऊ. <laughs> वहिनी क्यूट आहे.
हम्म. हा ना.
तर गाईज या जेवायला, आम्ही बसलोय जेवण करायला. तर माझं नवऱ्याचं काम चालू आहे, है ना बाई?
हम्म.
खाऊन सांगा भाजी कशी झाली. एक घास चारू का मी तुम्हाला?
खाईन खाईन, मला नको, मला जसं वेळ भेटेल तसं मी खाईन.
एक घास चारते,
नको.
खा ना ग.
एक घास खाऊन परत ती भूक मोड होती. खा तुझं तू.
चारते मग थोडं थोडं.
नको म्हणलं ना.
काय बाई, छान झाली, छान झाली.
झाले छान. हम्म.
Thank you. माझ्या नवऱ्याला मी केलेली भाजी आवडली आवडली आवडली. त्याला त्याच्या मम्मीच्याच हातच्या भाज्या आवडतात, माझ्या हातच्या भाज्या आवडत नाहीत. आणि काय होतंय, ते आहेत सोलापूरचे, मी आहे पुण्याची, तर आमच्या सगळ्या पुणेरी स्टाईलच्या भाज्या असतात आणि त्यांच्या सोलापूरच्या वेगळ्या असतात. सो होतं जरा, पण कधी कधी आवडतात मी केलेल्या भाज्या पण, हो ना बाई?
हम्म.
हम्म. <laughs> तर गाईज या जेवायला, बाय बाय. या जेवायला आणि बाय बाय. सो गाईज कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. आणि माझ्या नवऱ्याचा पसारा बघितला का तुम्ही, किती त्रास देतो त्याला, मी बडबड करते हे पण किती खटकतं. तर असेच असतात नवरे, काय करणार आता. वर्क फ्रॉम होम घेतलंय, डॉक्टरने सांगितलंय आराम कर, तरी पण तो मला त्रास दिल्याशिवाय राहत नाही आणि माझं तोंड बोलल्याशिवाय राहत नाही. कुणा शो सोबत बोलणार सांगा तुम्हीच, आम्ही दोघंच असतो. तर <laughs> तरी पण आमची अशी नोकझोक चालूच असते. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, खूप सारं प्रेम द्या आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हो, व्हिडिओ सॉरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.